नमस्कार मंडळी, मी गुहागरचा शुभम. मी आज अशा समुद्र किनाऱ्याला भेट देणार आहे जिथं पर्यटकांची भरपूर काही गर्दी असते आणि तिथला Evening sunset point म्हणजे एक अप्रतिम नजारा. चला तर मंडळी, आपण आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मी आणि माझे दोन रूममेट मित्र आम्ही तिघंजण निघालो बाईकवरून गुहागरमध्ये. लालपरीला ओव्हरटेक करून आपण आता डायरेक्ट येऊन पोहोचलो आरे पुलावरती. मी आज आलोय गुहागरमधल्या समुद्र किनाऱ्याला भेट द्यायला. ही नदी थेट येऊन समुद्राला जुळते. श्री भैरी व्याघ्रांबरी देवीच्या मंदिराच्या बाजूने आम्ही येऊन पोहोचलो थेट पोलीस स्टेशन गुहागर मैदानाजवळ. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी महापुरुष मानाचं चषक सुरू होतं. टेनिस बॉल क्रिकेटमधले आपले गुहागरचे स्टार कुंदन रोहिलकर सुद्धा तिथे खेळायला होते. कुंदन रोहिलकरची थोडीफार बॅटिंग बघून आपण आता बीचवरती एंट्री करणार आहोत.
माझ्या स्वप्नातलो तो माझो कोकण गाव.
स्वच्छ आणि सुंदर असलेला हे गुहागरमधला अथांग समुद्र किनारा आपल्याला मन प्रसन्न करून देतो. पोहताना असणारे आपले एक धमाल मस्ती आणि त्यामध्ये एक संध्याकाळ होत असताना सूर्यास्त, हे सर्व तुम्हाला गुहागर बीच वरती आल्यानंतरच कळेल. आम्ही तिघांनी सुद्धा पोहण्याचा खूप सारा आनंद घेतला आणि आम्ही तिथे शेजारच्या हॉटेलमध्ये आलो. बीचच्या शेजारीच असलेल्या हॉटेल अन्नपूर्णामध्ये आपण थोडेफार खाण्यासाठी आलो आणि आपण तिथे एक फेमस असलेली दर्जेदार भेल मागवली. आपण उत्तम भेलचा आस्वाद घेऊन बाहेर आलो आणि लिंबू सरबत सुद्धा प्यायलो.